वंदे मातरम मित्रांनो, आज पुन्हा आम्ही माऊलीकडे निघालो आहोत. म्हणजे आपल्या माऊली सेवा प्रतिष्ठानचं मनगावला आम्ही निघालो आहोत. आणि आम्हाला कालच एक बातमी कळाली होती की आई आणि मुलगी अशा दोन पेशंट आहे इथं नाशिक रोडला आयुक्त कार्यालयाच्या इथं. तर आई आणि मुलगी असे दोन्ही पेशंट आहे. भावे सरांनी कालच तिथं जाऊन सगळं बघून आलेले आहे. आणि सरांनी एक दृश्य पण असं बघितलं की ती मुलगी अक्षरशः गटारीतलं पाणी काढून आंघोळ करत होती. तर खूप वाईट वाटलं ते दृश्य बघून. तर आज आम्ही त्या दोघींना रेस्क्यू करायला निघालो आहोत. माझ्यासोबत आहे योगेश सर आणि आणि सुनील भाऊ. तर भावे सर पुढच्या गाडीमध्ये आहेत. भावे सर आम्हाला त्या दोन्ही पेशंटला आम्हाला गाडीमध्ये बसून देतील आणि पुढचा जो पण प्रवास आहे मी तो तुम्हाला दाखवेलच. इकडं विभागीय आयुक्त कार्यालय मित्रांनो, आणि ह्या दोन महिला गेल्या कित्येक दिवसांपासून रस्त्यावर आहे. विभागीय आयुक्त म्हणजे चार जिल्ह्यांचे आयुक्त इथं राहतात, तरी त्यांना ह्या महिलांसाठी काही करूशी वाटलं नाही. पण आज आम्ही तो प्रयत्न करणार आहोत आणि यांना एक नवीन जीवन मिळणारच. हे बघा, ह्या ह्या गटारीच्या पाण्यामध्ये काल ती आंघोळ करत होती. हे बघा या ह्या पाण्यामध्ये. तर आपण आज तिला त्या दोघींना रेस्क्यू करूया आणि नवीन आयुष्य देऊ. फक्त आता त्या पटकन सापडायला पाहिजे, कारण त्या दोघी एका ठिकाणी थांबत नाही. दोघी माई बेटी आहे.
हा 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 बघितलंय.
मित्रांनो, आपल्याला त्या दोघी सापडलेल्या आहे. ह्या दोघी आहेत त्या, आणि ह्या दोघींना आता आपण इथून रेस्क्यू करणार आहे.
फोन लावला होता बरं का सकाळी, जेवून घे जेवून घे.
हा मग मग काय
ते म्हणे न्या दवाखान्यात तिला.
हा आणि दवाखान्यात असं म्हणला का तो?
हा हा
तो निशाला पाहतो, निशाला पाहत होतो.
कसं आहे माहिती का, त्याच्या मागं बी लय काम आहे. तो मला म्हणला तुमची संस्था करते ना सगळं काम, तर आमची काही अडचण नाही.
आज मी
हा असं तर दोघींना पण ट्रीटमेंट द्या म्हणे, त्यांना कपडा लत्ता द्या, जेव खाऊ घाला, सगळं करा म्हणे त्यांचं.
तू मोकळा होई म्हणे आम्हाला फक्त जेवला पिऊन फक्त नकोच केलेलं मला तू.
कसं आहे आता झालं त्याच्याकडून, त्यांनी माफी बी मागितली, सगळं झालं,
अहो काय माफी मागतो तो सांगा.
खरंच माफी मागितली त्यानं,
आता आम्ही तिकडेच राहत होतो ना नगरला.
मान्य ना. पण मग आता आपलं जर नशिबात सगळं नगरचंच लिहिलेलं असेल तर आपल्याला परत नगरला जायला लागेल.
मग कुठं जागा आहे ये पण बाप एवढा पैसे आला पण त्याने आम्हाला फसवलं ना.
आपण काय करणार माहिती का, संस्थेत गेल्याच्या नंतर आता नगरपासून आपण किती दहा वीस किलोमीटर आहे, तिथं गेलं का आपण सगळ्या गोष्टी सेटल करून द्या,
हा जागेचे कागदपत्र आम्हाला पाहिजे बरं का.
सगळं करू आपण एकच.
या पाय ही पोर जागेचे कागदपत्र कागदपत्र म्हणून पोर पागल झाली बरं का ही.
हा ना, मग तिला कागदपत्र दिले का ती व्यवस्थित होऊन जाईल ना, सगळं व्यवस्थित करू आपण, काहीच काळजी करू नका.
तिथं कागदपत्र आम्हाला पाहिजे. हा या पाय ती तिच्या नाव नावची जागा आहे ती.
बरोबर आहे, पण आता आपण सगळं व्यवस्थितशीर करू.
आणि त्यांनी हे बघा, ऐकून घ्या, त्यांनी त्याचा हिशोब काढून घ्या आम्हाला.
काय नाव आहे तिचं आई?
म- मयुरी.
तिचं मयुरी. आणि तुमचं पूर्ण नाव?
हा, माया आहे. पूर्ण नाव अं, माया शरद उदावंत.
माया शरद उदवंत.
माया शरद. मग मैन कोण आहे?
मैन मैन मा- माझा भा वडील.
मामा. अच्छा,
अं, वडिलांचं आणि माझं सासरचं आडनाव वेगळं वेगळं लागेल ना.
आणि मयुरी
हा.
मग तो का नाही आला इथे?
मयुरीचं नाव काय?
मयुरी उदावंत.
मयुरी, मयुरी उदावंत शरद उदावंत.
पूर्ण पूर्ण मयुरी शरद उदावंत.
मयुरी शरद उदावंत.
आणि मला सकाळी ते मैंद बोलले ते कोण?
एकच पोरगी. तो मग माझा भाऊ ना.
सखा भाऊ.
हा.
अच्छा, त्यांनी तुमची ती प्रॉपर्टीचा प्रॉब्लेम केलेला आहे.
हा, लग्न क- करून फसवलं त्याच्या बायको.
तर मित्रांनो, इथं सगळे
तुम्ही घरी जाऊन आले.
नाही, घरी नाही गेलो मी, फोनवरच बोललो फक्त.
निर्भय महाराष्ट्र पार्टीचे सगळे कार्यकर्ते आणि जितेंद्र भावे सर स्वतः इथं आलेले आहे.
पण आता आपण आहे ना, येत्या काही दिवसामध्ये ना हे काम आपण सेटलच करून टाकू.
आता आम्ही या दोघींना इथून रेस्क्यू करू.
हिचे कागदपत्र आहे ना, हा कागदपत्र देणं गरजेचं आहे.
पहिले बरं का आई, पहिले हिला गोळा औषधं देऊन आहे ना हिला शांत करणं गरजेचं आहे.
नाही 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 सोमा, चुकीचं बोलायचं नाही, अजिबात चुकीचं बोलायचं नाही.
तिला ना.
सॉरी सॉरी हां
कायचे औषध आणि कायचं काय? तिला तिचे कागद पाहिजे ना, तो द्यायला तयार आहे.
हा
ते कागद मी तुम्हाला तुमच्या ताब्यात देतो, मग पुढचं काम करू आपण.
हा.
तुमची जी मागणी ना ती पहिली, बाकीचं पुढं नंतर पाहू आपण. काहीतरी उगीच चुकीचं बोलायचं नाही.
नाही मला माहिती का.
तिला ते आडगाव ना केलंय ना, ते अजून उपचार करायचे राहिले होते.
हा, ते उपचारच तिथं कंटिन्यू करणार आहे आपण. आलं का लक्षात?
ते गो तिने अजून गोळी नाही घेतली.
आडगाव
गोळी पण तिला मला द्यायची, माझ्याकडे गोळ्या आहेत.
हा ते देऊ आपण आता प्रवासातच देऊ.
हा.
सगळं गोष्टी तिथंच चालू करून टाकू. चला आता आपल्याला निघायचं, लय टाइम झाला आता.
तो तो आला नाही बघा ना, मला पैसे द्यायला आला का परत?
चल,
पा बरं. तो निसटून
काय त्याची गरज नाही, आपण हायवाले टेन्शन न घेऊ.
येईल तो, येईल, सगळं करील तो.
नाही नाही, तो निसटून जातो
चला
तुमचं सगळं क्लिअर होऊन जाईल.
ना.
चला
काही
चला बसा तिच्यात.
चला आता.
तो निसटून जातो ना, बघा बरं आला का तो? म्हणजे नाही नाही,
हा ना,
लबाड आहे हे सिद्ध झालं.
अहो काय लबाड आहे तो म्हणजे म्हणजे
चल. हे बघा, त्याची लबाडी आहे ना आपण पकडलेली आहे.
हा.
आता त्याला चिमटीत पकडेले म्हणून तर तो कागदपत्र देऊ राहिला ना. असे दिले असते का तुम्हाला?
म्हटलं का तो?
तुम्ही मग तुम्ही
हा, देव राहिला,
हा,
सांगितल्याच्या नंतर कळल्या कळल्या मग
देव राहिला, देव राहिला.
फोन केला, आम्ही फोन केला होता.
येऊ राहिला.
हा, मग द्यायला तयार झाला आता.
काय म्हणतो तो?
इतके दिवस मी ना
आता हे बघा, मी त्याला पोलिसात देणार म्हणल्यावर तो सगळा ठिकाणावर आलेला आहे. आलं लक्ष?
पण त्याने आम्हाला लई छळवलं ना एवढे वर्ष.
पण मग आता काय करायचं? त्याला फाशी देऊ?
आता आता कोण फाशी देणार त्याला?
त्याला फाशी देऊ का? आपल्याला काय पाहिजे?
हा.
कागद, आपली आपली जागा.
कागदपत्र.
आता कसं आहे तुम्हाला सांगू का?
हा.
आता चार वर्षापासून तो आम्हाला पैसे देऊन राहिला आणि मी अकरा वर्षाची मुलगी होते, आमच्या मालकानं फाशी घ्यायची, दुसरं लग्न केलं ते.
हा. बर. हा.
तर मग ते फसवगिरीचंच लग्न होतं.
हा.
त्या बाईनं राखेल टाकून पेटून घ्यायले, तिथंच लग्न लावून दिलं.
मामा, लय डिटेल मध्ये जाण्यात काय अर्थ नाही.
चला आई, चल उचल
त्यांची मागणी काय आहे?
घ्या.
त्यांचे कागद त्यांना दे.
तर पुढचे परिणाम झाला ना.
तुझी बॅग घेऊ का? हम्म, चल काय हरकत
गेले भाऊ, गाडी बाजूला
कागदपत्र,
हे घ्या आईचं तर बॅग आहे. चल बेटा.
गाडी काढ रे.
मयुरी, ए मयुरी, मयुरी
तो इथे आला का बघा बरं, आला का? मग त्याला देता नाही येत का?
हा, ये
आजी तिला उठवा.
आई तिला घे.
आजी, तिला घ्या.
नाही तर हे जर बघा, हजार पाचशे
त्याच आता जाऊ मर, त्याचं काही नाही.
मी देईल तुला पैसे, चल तू.
हजार पाचशे घे बरं तू दर बरं.
ते बघ तिच्या पायाला बघ कसं डांबर चिटकलं.
आता सगळं व्यवस्थितशीर होईल, काळजी करू नको.
डांबर.
चल घे तिला घे.
लटकलं तिला.
तू चप्पल घाल.
संबंध कोणी ठेवत.
नाही, कारण का त्यांनी कागदपत्र चोरले?
चप
हा
तो वेश्या बाजारातला माणूस आहे, तो काही पण करू शकतो. काय त्याच्या घरात फसवणूक सांगितली मोडकनी.
सर थांबून घे ना.
ए जो माणूस फसवून आणतो त्याच्याशी काय संबंध ठेवती एक वेश्या गल्लीतल्या माणसाशी?
ए त्याच्याही ठेवायचाच नाही संबंध आपल्याला. आपले कागद घ्यायचे,
तो तो मोडक म्हणतो तो
ए आई तू चल ना
विषय
एका
आता,
संपवायचा.
रात्रीत तो काही पण करील.
चल
ते सोड,
मोडक म्हणला
चल ते सोडून जा, चल
चल आता तिला घे बस.
चल गए.
चल.
तो माणसं गोळा करून एका बाईला
चल मयुरी,
जेवण नाही, खावण
पंचवीस
आजी चप्पल
नाही, धन काही नाही आम्हाला.
लाख भरले, पंचवीस
बघा
अहो, सगळं व्यवस्थित भेटेल.
लाख.
चप्पल
सगळं काहीच नाही.
असे साक्षी
राहिली आजी.
हा
पुरायला लोक गोळा
ते राहून दे इकडं सगळं.
नाही ना, माझे साड्या नाही
करीतो. एका बाईला पंचवीस लाख
हा
साड्याच्या खाली.
कॅश फेकले त्यांनी.
अरे तिथं नवे कपडे आहे सगळे.
अहो हे सगळे नवे ना मग.
वेश्या गल्लीतला माणूस आहे, माणूस धंद्यावाला आहे.
बरं राहू दे, ते सोडून जाऊ दे मर्दे.
हे मयुरी चल.
आम्ही नाही बसत लोकांच्या गाडीत अशी.
अरे ते
नाही नाही लोकांची नाही ती आई आई चल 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 ये.
ओके, आम्ही नाही बसणार,
पुढे गेल्यावर रस्त्यात चला घ्या वाचके घ्या, चला.
आम्ही नाही बसणार.
हो सगळे डांबर लागू राहिलं.
का बरं?
कागद घ्यायची नाही का तुमचे? काय
नको त्याच्या कुठे नादी लागते धंद्यावाल्या माणसाच्या. राहुरी राहुरीमध्ये गाजला तो. एका बाईला त्यांनी पंचवीस लाख फेकले, पंचवीस लाख कॅश.
अशी करते बघा.
त्याच्या घरात फसवणूक आहे. राहुरीवाला माणूस हा फसवगिरीचा आहे.
ए ते काय म्हणतात पकड.
अरे त्याच्या घरी नाही जायचं आपल्याला,
त्याच्याकडे नाही जायचं ताई.
ए
तो काय करतो, त्याचा धंदा आहे पहिल्यापासून.
पोलीस स्टेशनात जायचं.
बाजार बादशाह आहे तो, बाजार बादशाह.
त्याच्या घरी नाही जायचं आपल्याला.
ए आई तू बस गाडीत पहिलं,
अरे त्यातो काय करतो, असेच साक्षी पुरायला लोक हाताशी धरतो.
ए चल गं, चल. ए चल. ते- ते- थांब
पोलीस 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 स्टेशनात बोलवलेले त्याला.
नको फसवणूक आहे, आम्ही ना नको. त्याच्या घरात फसवणूक आहे हे मोडकला माहिती आहे.
जाऊ दे, पण असे आडवून राहिले ना.
आपल्याला पोलीस स्टेशनात
आई
त्याच्या ना नका
जायचं.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही
त्याच्या
हा चल ग,
सांगा,
त्याच्या नादी
ए चल,
तुम्ही सांगा आई.
लागू तुम्ही.
चल ग, चल.
नालायक आहे तो. लैला मजनू सारखा राहतो तो
अरे पोलीस
तू बस आई, तू बस, ती येईल ती येईल, काळजी नको करू.
घरात. नालायक तो. नका
पोलीस स्टेशनात जायचं.
चल ग, चल.
त्याच्या गाडीत बिडीत बसू.
हे चप्पल घ्या, चप्पल घ्या.
चल. अरे त्याची गाडी थोडी आहे, ही आमची गाडी आहे.
पोलीस स्टेशनात जायचं.
हे फोटो पाहिला का तू?
दीदी आपल्याला दुसरीकडे जायचंय, त्याच्या त्याच्या घरी नाही जायचं आपल्याला.
फसवणूक आहे त्याच्या घरात.
अगं बाळा त्याच्या घरी नाही जायचं, ही गाडी आपली आहे, त्यांची गाडी थोडी आहे.
काय जाती आता?
आपण दुसरीकडे जाऊन तुझ्या
त्यांनी हे दिवस आणले ना.
चला तुम्ही बसा आई.
प्रॉपर्टीचे कागदपत्र आपल्याला घेऊन यायचे.
बर चल जाऊन दे, चल.
चल ग,
हे चल रे आई.
होईल.
नको बाई, आम्ही नाही बसत एवढ्या मोठ्या गाडीत.
मग आता
हा मोठी गाडी, लहान गाडी.
अरे मोठी कुठे आहे ती? एवढी एवढी गाडी आहे ती.
त्या बाई ती मोठी गाडी तिकडे, ती नाही, ही देऊ राहिलो तुम्हाला.
त्याचा धंदा आहे, बाजार वश्य आहे तो तुमचा माणूस राहू तो तुमचा बाळकृष्ण.
हे बाय बघ किती हे बाय किती डांबर लावलं बघ.
त्याच्यामध्ये कसं आहे, तो असाच तो असाच करतो. सगळे साक्षी पुरायला खोटे नाटे लोक हाताशी धरतो. लोकांना पंचवीस पंचवीस लाख रुपये कॅश फेकलेला आहे त्यांनी.
ए बघ, हे बघ, हे बघ, हे कसं डांबर लावते बघ.
फसवणूक आहे घरात त्याच्या.
आई आई चल तू बस गाडीत,
ए तू बस आई.
नाही नाही,
मोडकला माहिती आहे हा तुम्हाला फसवणार आहे म्हणून.
चल ग मयुरी, चल बस.
त्याचं काम होतं का बघा बरं, याचं काम नव्हतं का?
अरे नाही
तू बसू नका लोकांच्या गाडीत. तो अनोळखी लोक पाठवतो, त्याच्या घरात फसवणूक आहे. बाजारवाशी माणूस आहे, कायला नादी लागत आहे तुम्ही त्याच्या धंद्या एक वेश्या गल्लीतल्या माणसाच्या.
ते म्हणूनच उपचार पाहिजे तो.
तुम्ही त्याच्या नादी लागू नका असे पोलीस लोक म्हणले.
आई बस रे तू, मी तिला बसवतो, चल.
ठिकाणी काय आता?
माणूस
आई तुम्ही बसा मध्ये, तू
हा
फसवगिरीचा आहे,
बस बस आई बस
तू बस, मी
हा मी बसते.
बस
बसवतो तिला.
फसवणूक आहे त्याच्या घरात. नका.
पहिल्यापासून त्याचा धंदा आहे.
त्याच्या घरात जायचंच नाही आपल्याला.
बाजार बादशाह आहे तो, बाजार बादशाह.
त्याला आपण सर
साक्षी पुरवला असे लोक हाताशी धर- गोळा करीतो. त्याचा धंदा आहे तो पहिल्यापासून त्याच्या बायका पोरांचा, त्याचा जावई लोकांचा.
तू बस चल आई बस चल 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 आई बस
नको.
आई ये तू इथं.
चल आई बस तू.
मी तर नाही बसणार
तिला सांगा.
चप्पल घाल तू.
बाई लोकांच्या हा गाडीत.
अरे
अरे लोकांची नाही आपली गाडी ती.
अनोळखी लोकांच्या गाडीत त्यांची आमची आमची ओळख नाही, ओळख नाही, पाळख नाही, आम्ही नाही बसणार.
अगं आपली गाडी ती. तू बस ग आई, तू बस पहिले.
ओळखीचे नाही म्हणूनच आम्ही तुमचं काम करून टेन्शन नका घेऊ.
ती बस बसन ती बसन तुम्ही बसा.
बसायला पाहिजे ना, ऐकू नाही.
बसेल ती, बसेल बसेल ती, बसेल.
तू बस, मी तिला बसवतो बरोबर.
चल तू.
अनोळखी लोकांच्या गाडीत नाही बसणार नाही.
मयुरी दिदी चल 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 चल.
चल
ही उचलून घ्या गाडीत दाखवा.
ते टाका.
ओ पोलीस साहेब, काही ना काही नाही, बसती ती, बसती.
नाही, मी नाही बसणार अन- अनोळखी लोकांच्या गाडीत.
ओ पोलिसांनी थांबू नका इथं, काही संबंध नाही.
पो- पोलीस साहेब ते बसती ती, घाबरू नका तुम्ही. म्हणजे काय काही टेन्शन नाही, ते ऐकते.
हे
गेले गेले पोलीस साहेब तुम्ही निघून जा.
हो नाही नाही काही नाही, पोलिसांचं काही काम नाही.
चल.
ए चल ग मग काकी, बसा लवकर, चला चल तुम्ही बसा ना, तुम्ही बसा.
ए, चाल बाई, चाल ना. नको बाया. अगं चल. अगं, ओळख नाही पाळख नाही, मला कायला बसतो बाबा.
चल ग मयुरी चल. ते पोलीस रागवत आहे बरं का, ते पोलीस रागवत आहे तिकडनं आम्हाला.
नको, तुमची आमची ओळखही नाही.
अहो तिला तिच्या
अरे ओळखीचं आम्ही तुला काय करणार आहे?
जाऊ दे हो. हे बघा ऐका.
संस्थेत घेऊन चाललो आम्ही बर का दादा,
नको बाई, ओळख ना पाळख.
अगं बाई तुला आहे ना चांगल्या ठिकाणी न्यायचंय.
आम्ही संस्थेत घेऊन चाललो तिच्या. आम्हाला काही करायचं नाही तिला. चल
ऐका ना, हे बघा.
हा चला.
नाही नाही, फोनवर तिला ब- बोलू द्या ना त्याच्याशी.
हो त्यांचा नाही विषय हो.
अरे तू चल रे, चल.
अहो मला किती केला त्यांनी तमाशा, किती केला घराचा वाडा खाऊन.
अं, मयुरी गाडीत बसलेली आहे आणि मयुरीची आई पण बसली.
एक वेश्या बाजारातला आहे तुमचं बाळकुल.
आई समोर बस, ए आई समोर बस, मयुरी शेजारी बस,
काय त्या गोपाळ गोळा करीतो आणि काय लोकांना पंचवीस पंचवीस लाख रुपये कॅश फेकतो, अनोळखी लोक आणतो,
मयुरी शेजारी बस तिकडं. ए मयुरी सरक तिकडं. बस ना.
मयुरी इकडे सर.
मयुरी सरक तिकडं.
काय खोसा खोटे नाटे लोक आणतो तो घरात साक्षी पुरायला.
मयुरी दिदी टेन्शन न घेऊ आता बोले.
तो बंडल येतो तो बाळ्या, त्याला प्लॉटला वारस नाही म्हणून त्यांनी सगळं काही बनावट.
चलो तर अशा रीते अशा रीते या दोघींना आम्ही अं, गाडीत घेतलेलं आहे आणि आमच्या सरळ प्रवास आता डायरेक्ट कुठं थांबणार योगेश सर? आता आपण डायरेक्ट डायरेक्ट मनगावला थांबणार आणि धामणे सर आणि सौ सुचित्रा धामणे यांच्या ताब्यात या दोघींना देणार आणि यांचं पुढचं आयुष्य नक्कीच
आता आपण मानगावला डायरेक्ट.
बनावट माणूस आहे काही फसवणूक
अं, इथून पुढं व्यवस्थित होणार.
वेगळंच काही करू राहिलं तो तुमचं.
आजपर्यंत भावे सरांच्या नेतृत्वामध्ये आपण सत्याऐंशी महिला नेल्या आहे. ह्या ही अठ्ठ्याऐंशीवी आणि एकोणनव्वदावी. तर पुढे सांग बघूया पाणी.
ते पण नुसती भामट बोलत ती, भामट बोलत ती, लबाडी लबाडी करते ती,
हा काय
हे आहे ना खूप हुशार असतं बरं का.
बरोबर कोण बोलत भामटी.
हम्म
हे गेली लढाईला, हिला लढाईमध्ये तिचं तिथं
ते चॅप्टर मध्ये
काम अजून
काम वाजून टाकलं.
बरं का, उपचार अजून उपचार केले असते चांगले झाले.
हा
गाडी
होईल ना आता आपण उपचारही करू आणि हे करू. आता आपल्याकडे पैसे येईल.
काकी मी आहे बोललो ना, सगळं मस्त होईल आता, काय काळजी नाही करे.
हा, असे होऊन जाईल. तुम्ही म्हणाल काय,
मयुरी बाळा तुला झोपायचंय का? तिथं मी तुला जागा करून देऊ का?
झोपून जा तिला. नाही झोपणार, झोपून जा तिला.
जेवण नाही केलं की नाही खाणार.
जेवण केलं.
त्यांनी सांगितलं आठ वर्षापासून हे घराच्या बाहेर आहेत, रस्त्यावर आहेत आठ वर्ष. आणि ही जी आहे मयुरी, ही तरुण पोरगी आहे. हे बिचारे आठ वर्षापासून कमाल आहे राव. किती माणुसकीहीन लोक झाले तर अरे असे पैसे कसे, म्हणजे काय करायचं, काय काय करायचं, कमाल आहे राव. यांचेच लोक यांच्या उरावर उठलेले.
आपलेच दात आणि आपलेच होत म्हणावं लागेल त्याला.
किती वाईट आहे.
जेवढा बाहेरचा माणूस आहे ना दुश्मनी काढणार नाही ना, तेवढा जवळचा माणूस काढणार, एवढं लक्षात घ्या.
तेवढा जवळचा काढेल. हा, कारण जवळच्या सगळे तुमचे आत्ते पित्ते माहिती राहतात.
कधी पण आहे ना, कधी पण आहे ना जवळच्याच माणसापासून सावध राहावा.
आणि जवळचाच माणूस सुरी खुपतो पोटामध्ये.
जवळच्या माणसापासून कधी सावध राहा, लक्षात असू द्या.
आणि हुशार मुलगी होती.
तर आता समोर शिंदे टोल नाका आलेला आहे मित्रांनो, आणि आम्ही नॉनस्टॉप जात असतो नगरला. मध्ये रस्त्यामध्ये यांना वडापाव खायचा असेल तर आम्ही थांबू. वडापाव खायचा आहे तुला?
नांदूर शिंगोट्या,
नाही खात? मग काय खाशील? इडली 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 इडली.
चहा बिस्किट, चहा बिस्किट, इडली.
नांदूर शिंगोट्याला बघू आपण.
ठीक आहे, तुला जेव्हा वाटेल तेव्हा मला सांग, मी तुला खायला देतो. तर संध्याकाळचे सात वाजले मित्रांनो. आता आता आम्ही जस्ट नाश्ता पाणी केला थोडासा, खूप भूक लागली होती, मी दुपारी जेवलेलो नव्हतो. या दोघींना पण या दोघींनी पण मस्त वडे खाल्ले आणि आता दोघी शांत झालेले आहे. जी तिची मयुरीची जी चिडचिड होती ती मयुरी आता शांत आहे. आणि हा आमचा प्रत्येक वेळेसचा अनुभव आहे की आपण त्यांच्याजवळ गेलो की ते सुरुवातीला खूप चिडचिड चिडचिड करत असतात, पण एकदा गाडीत बसले का ते शंभर टक्के शांत होत असतात. तर गरज असते एक मायेच्या स्पर्शाची, आणि तोच स्पर्श आपण करायला आपण घाबरत असतो, लाजत असतो, आपल्याला किळसवाणं वाटत असतं. पण ती जर ते बॅरियर जर आपण तोडलं तर समोरचे पेशंट नक्की प्रतिसाद देता. हा आजवरचा अनुभव आहे. तर अजून आम्हाला वाटतं दीड तास लागेल आपल्याला, एक दीड तास एक दीड तास अजून आम्हाला लागणार आहे माऊली सेवा प्रतिष्ठानला जायला. तर पुढं कंटिन्यू करू. मित्रांनो, आज बुद्ध पौर्णिमा आहे आणि भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त आज आम्हाला ह्या दोन माऊल्यांना नवीन घर देता आलं, नवीन आयुष्य देता आलं, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि एका गोष्टीचा मात्र ह्या रस्त्यावर आल्यावर कधीच आनंद होत नाही, तो हा इथला रस्ता. कधी होईल हा रस्ता? गेली दहा बारा वर्ष झाले असेल.
वीस वर्ष झाले याला, वीस वर्षापासून असं आहे.
किती वर्ष झाले? वीस वर्षापासून हा रस्त्याची कंडिशन. पण सर योगेश भाऊ, एवढ्यात आता आपण ज्या याच्यावर लेनवर ते तर झालेला आहे ना प्लेन, पण तो शंभर टक्के व्हायला वेळ अजून.
हा अहो झालेला आहे प्लॅन, ठीक आहे.
ठीक आहे, अजून दोन पाच वर्ष लागतील, पुढची टर्म येईल.
अजून दहा वर्ष पुढची टर्म येईल.
तर मित्रांनो, ह्या रस्त्याने इतका वैताग आणून सोडतो हा रस्ता, अतिशय घाणेरडा रस्ता. काय माहिती कोणता कॉन्ट्रॅक्टर आहे, किती वर्षापासून तो बनवतोय आणि इथले आमदार खासदार करतात काय, का फक्त तुम्हाला रामाच्या मंदिराचे झेंडे दाखवत बसता?
सापडतच नाही ना रस्ता.
तर जागरूक नागरिकांनो, हे धर्माच्या जातीच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना लाथा घाला आणि त्यांना हा हा तो काय झाला उडून जातो का खासदार आमदार इथला काय माहिती.
रस्त्याला तो सापडत नाही का तो रस्त्याला सापडत नाही तेच कळत नाही.
तर मित्रांनो, धर्माच्या जातीवर राजकारण आणि राजकारण्यांना दारात उभं करणं बंद करा. कारण सगळ्यात प्रमुख मुद्दे जे आपल्याला गरजेचे आहे ते आहे शिक्षण, आरोग्य आणि बेसिक नेसेसिटी. आता हा रस्ता हा काही आंडू पांडू रस्ता नाही आहे, हा नगरवरून मालेगावला जाणारा मोठा रस्ता आहे, हा फार मोठा रस्ता आहे. हा सुस्थितीतच पाहिजे, पण गेली वीस वर्षापासून याचं काम चालू आहे. विचार करा, वीस वर्ष. एकच लेन चालू आहे, ही एक लेन बंद करून ठेवलेली आहे आणि हे कित्येक वर्षापासून असंच. हे बघा, एवढं मोठं हायवेचं डिवायडर बघा. मित्रांनो, वाजले रात्रीचे आठ आणि आता आम्ही मनगावला पोहोचलो आहोत. मनगाव म्हणजे मन आणि गाव हरवलेल्या महिलांसाठीचं हे गाव आहे. मी आजपर्यंत माझे कित्येक व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. आज परत तोच त्याच मनगावला आपण आलेलो आहोत. वंदे मातरम. तर धामणे सर आमची वाट बघताय मध्ये आणि ते इन्स्पेक्ट करतील या दोघींना. तर ही आमची गाडी इथं पोहोचलेली आहे. चावी येते, बाबा मधून वंदे मातरम घालताय. हा, वंदे मातरम, वंदे मातरम. अँड मनगावचं गेट आमच्यासाठी उघडलेलं आहे मित्रांनो. वंदे मातरम. I love you बाबा. तर संध्याकाळचं आमच्या मनगावचं जे विलोभनीय दृश्य असतं,
चंद्र चंद्र पौर्णिमेचे चंद्र.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. इथं थांबा सर, ॲम्ब्युलन्सच्या इथं.
आंबोळे
तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती सुंदर आमच्या मनगावचे पर्यंत.
बघा कसं रूप बदल.
कैसे आप?
वंदे मातरम.
वंदे मातरम. काय म्हणते, तिकडे ऍडमिशन झालं ना गुवाहाटी वगैरे काय?
काही नाही. हा, माझं पॉंडिचेरीला झालं होतं ना. माझा एक परीक्षा होती, गेला आलतो परत मग.
हां. तर मित्रांनो, अ, मनगावचं संध्याकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता, अतिशय विलोभनीय. आणि हे जी सगळी मुलं आहेत, ही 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 जी बाळं आहे, जवळजवळ एक्केचाळीस बाळं आहे, ही सगळी बाळं अ, त्याच अशाच महिलांपासून निर्मित झालेली बाळं आहे. तर मित्रांनो, हेच ते मनगाव आहे. मन आणि गाव हरवलेल्या महिलांसाठीचं हे हक्काचं गाव आहे. संध्याकाळचं अ, कशी इथली परिस्थिती तुम्ही बघू शकता. हा भल्ला मोठा इथं लॉन्स आहे. इथं सगळी जेवढी पण लहान मुलं आहेत त्यांची राहण्याची तिथे सोय आहे. इथं हे मेस आहे, कॅन्टीन आहे, म्हणजे जेव जेवणाची सगळी सोय इथं आहे. आणि हे हे ज्या दोन्ही बिल्डिंग आहे इथे समोर, इथे अ, सगळ्या महिला असतात. नंतर इथं I C U equipped hospital आहे आणि एक इथल्या अ, लोक इथल्या महिला चालवतात अशी एक बेकरी आहे. हे डॉक्टरांचे सुपुत्र आहे, ते पण स्वतः डॉक्टर आहेत, आता एम एस करताय. अ, मगाशी मी त्यांच्याशी बोललो, ते हे जे उभे आहेत ते. तर हे आहे मणगाव आणि ह्या मुली इथले
पासून अशी आहे का कशी?
नाही, जन्मापासून नाही, अशी नंतर
डॉक्टर धामणे आणि डॉक्टर सुचित्रा धामणे
तिला ते टेन्शन घेतलं ना.
कशाची?
आणि ही मयुरी.
मग आता मी वडिलांकडे सोळा वर्ष होते. माझ्या बहिणी म्हणा किंवा वडील म्हणा, कोणी कोणी असं वडिलांनी सोळा वर्ष सांभाळलं, पण काय काही दिवस असं टेन्शन तिला झालं ना ते. मग नंतर आठ वर्ष होतील आता बाहेर सोडलं.
कुठं राहायचं तुम्ही दोघे जणी?
आम्ही बीटकवर नाशिक रोडला पोलीस, हां, पोलीस स्टेशनच्या तिथे.
रस्त्यावरच?
मग तिला गाडी येऊन घेऊन गेले गेल्या वर्षी आणि वसंतराव हो हो नामकोमधले त्या बाईने खर्च केला, माझ्या भावानी सात एक हजार रुपये खर्च केला.
वसंतराव पवारला ऍडमिट केलं बर. तिला काय झालं तिला?
हां, तिला ते मेंदूचं तिसरी वेळ होती ना तिला असं होती.
मेंदूचं.
या बाहेर का
तिथं कोणी काय त्रास वगैरे काय गडी माणसं?
नाही नाही, काही त्रास म्हणजे काही भांडणं वगैरे लोक करतात पकडून द्यायचे, बाकी काही नाही.
बर.
पोलीस स्टेशनच्या सहाऱ्याने आम्ही राहायचो ना.
असं ना. हा, ते तर चांगलं केलं बरं का.
हां, आठ वर्ष सांभाळले.
हुशार. हा.
आणि मी जेव्हा माझ्या वडिलांकडे आले ना, मालक वारले तेव्हा ती अकरा वर्षाची होती. तेव्हा भाऊ कपडे करायचा, वडिलांनी खाणं पिणं वडील करायचे. वडील तर भरपूर पैसे आले होते, पण आता काय करतात, लुटून घेतले सगळ्या लोकांनी.
कोणी लुटलं?
आता काही फ्लॅटचे लोक, काही लेक जावई होते.
कोणाचे?
वडिलांचे, माझ्या बहिणी मेवणे.
तुला पोरं किती?
मला एवढीच मुलगी, सौदीचे दोन मुले आहेत, तर ते गावाला राहत पुण्याला.
बर. हा, तुला दिलं नाही का नवऱ्याने काय वाटा बिटा काय तुझा?
एक गुंठा जागा जागा आहे इकडं शेंडी पोखर्डी औरंगाबाद.
कुठं? शेंडी पोखर्डी का?
हां हो, ती तेरा वर्ष काढले मी.
तू तर आमच्या भागातली आहे एकदम. हम्म? मग एक गुंठा जागा कुठे गेली असेल गायब होऊन, आता कशाची
मग आता ते भावाकडे आहे ना कागदपत्र.
आहे का?
हां, अर्धं काम झालं होतं.
भाऊ पाहत नाही का तुझा?
देत देत होता रोज पैसे मला.
कुठे तिथं नाशिकमध्ये?
हां हां, मी तिथे यायचं ना पोलीस स्टेशनच्या तिथं गाडीवर.
किती पैसे द्यायचा?
आता एवढे सध्या एकशे वीस, दीडशे, दोनशे रोज यायचं, कधी तीनशे असं रोज.
बर. त्याला माहिती आहे का तुम्ही इकडे आल्या म्हणून?
ते मी हे म्हणले ना,
सर
इकडे बघ.
ते बाहेर जास्त दिवस ठेवल्यामुळं हे झालं बुवा असं.
हम्म नाही, काही नाही, आता सर सगळं ओके करून टाकतील, काही काळजी नाही करायची. तर अशा रीतीने मित्रांनो ह्या दोघींचा प्रवास आजचा इथं संपलेला आहे आणि इथून पुढं त्यांना शंभर टक्के चांगलं आयुष्य मिळणार आहे. हिला मयुरीला औषधोपचारची खूप गरज आहे, कारण ती सिझो आहे असं सरांनी थोडक्यात सांगितलं मला. आणि इथं त्यांची शंभर टक्के काळजी घेतली जाईल, त्यात काही शंका नाही. मित्रांनो, हा आहे माऊलीचा मनगावचा आजचा आमचा प्रसाद आणि हेच मील इथल्या सगळ्या पेशंटना आज दिलं गेलं होतं.
ते नाशिक रोडला विभागीय कार्यालय ना,
म्हणजे बाजरीची भाकर आहे, कोबीची अशी मिक्स भाजी आहे आणि मसाले भात आहे.
काही पत्ता नाही. आई आणि मुलगी.
तर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ हे इथलं कॅन्टीन आहे, कॅन्टीन किंवा मेस आहे बघा तुम्ही.
बघा ना, व्हिडिओ बघा ना. अहो, फेसबुकला बघा.
इथं सगळे ते पेशंट बसवले जातात आणि इथं ते जेवतात आणि जातात. तुम्ही बघू शकता किती क्लीन लेनेस आहे. ताई सुचिता धामणे मॅडम दोघींना तिथंच बसून जेवण खाऊ घालताय.
हो हो. इकडे पाठवलं गाडी आपली माऊलीची. बिलाचं काय मला सांगा ते. आता ते काय आमचं तो दुसऱ्या भावाने घेतलं म्हणजे माझं आपल्याकडे काम करतो ना, त्याच्यामुळे मग ते हा ते करील.
मयुरी जी आहे ती काही जेवत नाही आहे, पण आई आई जेवली व्यवस्थित. आणि आमच्या धामणे सरांबरोबर गप्पा चालल्या मस्त खाली बसून.
हा,
एकदा आठवत असेल तुम्हाला, इथं एकदा रा पहाटे चार वाजता आम्ही बसून गप्पा मारत होतो.
त्यांना पहिल्यापासून सांगत होतो मी, पण ते काय झालं, तो एक अं, धाकटा भाऊ आहे, म्हणजे आमचा त्यांचा धाकटा मुलगा आहे ना, तो जरा आगाऊ आहे जास्त.
तर इथं आल्यावरच एक वेगळंच आनंद मिळतो आम्हाला.
त्याने ऐकलं नाही आणि ते लगेच घेऊन गेले ते ताबडतोब.
मयुरी आणि तिची जी आई आहे त्यांच्याबरोबर हे चार पाच बाचके मिळून सगळं सामान होतं. याच्यात काही कपडे, काही कागदपत्र असतील म्हणून ते आपण इथं आणलेले. सर आता ते उद्या तपासतील आणि काय असेल महत्त्वाचं ते ठेवतील, बाकीचं फेकून देतील.